मराठवाड्यात पुढील दोन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नांदेडमध्ये मध्यम सरीचा अंदाज असून लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. किनारपट्टी भागातील कमी दाबाचा पट्टा राज्याच्या उत्तरेकडे सरकल्याने पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पालघर आणि नाशिकात आज काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. दोन्ही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. सोबतच धुळे, नंदुरबारमध्ये देखील धुवाधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यातही विजांच्या कडकडाटासह पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यासह आणि विदर्भातही विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले आहे, त्यामुळे राज्यात पाऊस पडत आहे. अजून पुढचे दोन दिवस महाराष्ट्रासह कोकणात पाऊस पडणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. शुक्रवारनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तळकोकणापासून रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत सर्वत्र पाऊस सुरू आहे. बुधवारी रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी पडत आहेत.